खेळते कसं दोन चार दात दाखवते. नमस्कार मंडळी, मी सरस्वती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आता दुपारचे 2 वाजलेत आणि दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे. आज आहे शनिवार आणि खरं तर सकाळी स्वयंपाक करायचा होता, तर सकाळी पोहेच बनवले होते आणि इथं स्नो करतोय, त्याला खाली बसवले. घरी कुणीच नाहीये, मी एकटीच आहे, बाकी बाहेर गेले तर. आणि मला करायचे आता भाकरी. मी 3 भाकरी करणार आहे, Snow साठी एक छोटीशी भाकरी करणार आहे. भाजी करून झालेली. सकाळी आम्ही गेलो होतो ऑफिसमध्ये. काय ग बाबू, तुला काढायचा चेअर मधनं काढायचा? मी त्याला चेअर मध्ये बसवले कारण की तो इथे खूप वडावडी करतो, पडेल म्हणून भीती वाटते, म्हणून मग त्याला बसवलंय चेअर मध्ये. आणि त्याला वाटतंय मी काढावं बाजूला. किती मोठ्याने ओरडतो तो. आज सकाळी आम्ही गेलो होतो ऑफिसमध्ये, माझे ऑफिसचे काही कलीग आले होते आणि थोडंसं काम होतं म्हणून आम्ही जाऊन आलो. तो मला अजिबात बोलू देत नाहीये. हो ना रे, काय थांब तुला खेळायला देते, खेळायला देते. तुला छोटीशी भाकरी करते ना, स्मॉल स्मॉल भाकरी करायची ना तुला. हा धरा. हे बघ काय खेळायला. हा खेळा. आता मी तुला थोडस खेळायला दिलंय आणि ते थोडस काम होतं ते करून आलो आम्ही. 1 वाजता आले मी घरी आणि 1 वाजता आल्यानंतर थोडस बसले, स्नोला थोडं खाऊ घातलं आणि आता भाकरी करते. दुपारचं जेवण करायचं बाकी आहे आमचं, तर आता करायच्यात आम्हा तिघींना 3 भाकरी करायच्यात आणि स्नोला एक छोटीशी भाकरी करायची. आता मी करून घेते. आता मी शंभूसाठी भात वगैरे काही करणार नाही, त्याला भाकरीच खाऊ घालणार आहे. आणि भाकरी खाऊ घालून त्याला झोपवायचंय थोडंसं. बाहेर गेलो होतो ना त्यावेळेस तो रिक्षात असताना झोपला, थोडा वेळ झोपला आणि मग नंतर रिक्षाच्या बाहेर उतरल्यावर पण तो झोपला होता. त्या इतकी गर्दी होती, आवाज आजूबाजूला येत होता, पण त्याची काही झोप डोळ्यावरची निघतच नव्हती. मग थोडा वेळ झोपल्यानंतर त्याला फ्रेश वाटायला लागलं. आम्ही थोडा वेळ आम्ही मैत्रीण होतो तिथं थांबलो 5-10 मिनिट. त्यांना घरी चला म्हणलं पण ते आले नाहीत. त्या म्हणल्या नको नेक्स्ट टाइम येऊ. आणि अजून एक माझी मैत्रीण पण यायची, ती 3 वाजता येणार आहे. तोपर्यंत म्हणलं आपलं आवरावरी करून बसावं, कारण की ती आल्यानंतर पुन्हा सगळा पसारा व्हायचा, त्यापेक्षा आवरून बसलेलं बरं म्हणून मी पटकन आवरावरी करते आणि त्याला खाऊ पिऊ घालून आपलं निवांत बसते. मग ती आल्यानंतर गप्पा वगैरे मारता येणार आहे. ती माझी कॉलेज फ्रेंड आहे आणि खूप दिवस झाला आम्ही भेटलेलो, मला वाटतं 2-3 वर्ष होत आलं आम्ही भेटलेलो. मग म्हणलं ती गेल्या आठवड्यातच यायची होती, पण गेल्याच्या गेल्या आठवड्यात हा गेल्याच्या गेल्या आठवड्यात तिने मला म्हणली होती की मी येते म्हणून, पण मी त्यावेळेस गावाकडे होते आणि गेल्या आठवड्यात ती तिच्या गावाकडे गेली होती म्हणून ती आली नाही. म्हणलं ह्या वीकमध्ये म्हणलं ये, मग ती आता येणार आहे.
इथे स्नोची छोटूशी भाकरी करून तयार आहे. थोडीशी जाडच करते त्याला खाण्यासाठी, आणि ते खातो किती, एक तुकडा खातो, पण त्याची मी रोज ज्यावेळेस मी त्याला भाकरी करते ना त्यावेळेस मी सेपरेटच भाकरी करत असते. एक तुकडा खाऊ नाही तर अर्धा तुकडा खाऊ पण करायची. झाली त्याची भाकरी तयार आहे. आणि हे बघा इथं तो बसलाय खेळतोय, त्याला वाटतंय कधी घेईल मी कधी घेईल, त्याला बांधून टाकल्यासारखं झालंय. काढते काढते काढते. झाल्या माझ्या भाकरी. हे बघा शेवटची भाकरी इथे. आणि स्नो बघा भाकरी करूच तर अख्ख्या माझ्या पायाला धरून उभा राहत होता हो ना. आणि तिथं भाकरी करायला त्याला पीठ वगैरे दिलं होतं. एक भाकरी झाली की स्नो लागला रडायला, जास्तच रडायला लागला, म्हणून मग त्याला ते चेअर मधनं काढलं बाजूला आणि खेळणी आणून ठेवली त्याच्यासमोर, पण तो खेळण्यासोबत पण खेळायला. शेवटी मग माझ्या पायाला धरून उभा राहिला आणि तोपर्यंत मी दोन भाकरी केल्या. त्याला भाकरी करायला पीठ वगैरे दिलं, म्हणलं कर बाबू तू भाकरी कर, कशाचं काय चालूच होतं. आणि आता माझ्या कडेवाल्यानी शेवटची भाकरी भाजते. आता साहेबांना झोप लागली त्याच्यामुळे इतकी किरकिर चालली. तर आता जेवायच्या अगोदर पहिलं त्याला झोपी लावायचं. झोपी लावला म्हणजे तो शांत झोपल, थोडं अर्धा तास जरी झोपला ना मग तो किरकिर करत नाही, मग चांगला खेळत बसतो. आता मी पहिलं तर त्याला झोपी लावून घेते, बाकीची कामं राहिल्यात सिंकमध्ये भांडी तशीच आहे इथं, ते नंतर आवरावरी करेल सगळी. आधी ह्याला झोपी लावणं माझ्यासाठी गरजेचं आहे. आणि सगळी पॅन्ट वगैरे खराब केली, कारण की त्याला पीठ दिलं होतं खेळायला, म्हणलं खेळेल भाकरी करेल, मग कशाचं काय कशालाच नादी लागत नाही आगाऊ. हो ना रे, आईनीच घ्यायला पाहिजे ना, आईनीच घ्यायला पाहिजे ना. मग आईनी जेवायचं कधी? तुझं पोट भरलं की आईचं भरतं का? काही नाहीये, त्याला त्याचंच पडलंय नुसतं, त्याचंच खेळत असतो सारखा. चला आता मी त्याचा आव म्हणजे खाऊ पिऊ घालते, झोपवते आणि नंतर बोलते. चला, मला 2-3 भाकरी करायची होते तर हा करू देत नव्हता आणि इथं आणून ठेवलंय, तर आता खेळतोय. मला वाटलं आता झोपल तो, पण नाही, त्याला झोपायचं नाहीये, त्याला आता खेळायचंय. हो ना रे. आता चालला खाली उतरला, आता तिकडे जाईल, तिकडे उभा राहील जाऊन. काय करायचं काय माहिती त्याला. आता इकडे बघा, हो का राहायला उभा, त्याला कॅब दिसते तिथे पहा, तर ती कॅब घ्यायची असेल. किती आगाऊपणा. फक्त थोडंसंच काम होतं, 2-4 भांडी घासायची होती, ती पण भांडी घासायची राहिली आणि सगळंच राहिलं. फक्त ह्याच्या मागे येऊन बसायचं, काही नाही करायचं, फक्त त्याला घ्यायचं आणि त्याच्या मागे येऊन बसायचं. त्याचा तो खेळतो, पण फक्त त्याच्यासोबत माणूस असायला पाहिजे असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे कुणी नसल्यावर ते खेळत नाही, नुसतं रडत बसतो. मग कुणीतरी त्याला सोबत पाहिजे. आता लागला खेळ, आता घरभर अख्ख्या घरभर तो सगळीकडे जाईल, उभा राहील, खेळल. फायनली साहेब झोपले. तर आता तो झोपलाय शांत, 1-2 तास तरी झोपावं अशी माझी इच्छा आहे, कारण की सकाळपासून त्याची झोपच नाही झालेली.
थोडा वेळ तरी झोपू, म्हणजे कसं जास्त किरकिर करणार नाही. आता त्याला झोळीत ह्याच्यातून काढून झोळीत टाकते, म्हणजे झोळीत कसं त्याला कम्फर्टेबल झोपता येतं. आता आहे आमचा प्ले टाईम. साहेब खेळतायत हो ना, <laughs> खेळते कसं 2-4 दात दाखवते खरंच. हे एवढा पसारा पसारा मांडून ठेवलाय. हो छान छान झोप झाली, छान छान. तू खेळतोस काय आहे ते? काय आहे? बाकीची खेळणी कुठे आहेत? हो <laughs> काय तू काय काय खेळतोस? आणि माझी मैत्रीण आली होती, तिने आणलंय ते, त्याचं नाव काय आहे ते काय मला माहित नाही. स्नो खेळतोय त्याच्यासोबत. हे बघा इथं खेळणी पडलेत आमची. आता जे जे नवीन आहे त्याच्यासोबत खेळतोय. बघा कसं. हो कसं कशावर पण बसतो, बुक्सवर नसतं बसायचं. हा खेळायचं नाही, नको तुला खेळायला नको. ते आज नवीन आहे त्याच्यामुळे 1-2 दिवस खेळेल तो, नंतर त्याला कुठंतरी पडेल आणि मग पुन्हा 8-10 दिवसांनी काढायचं, नंतर 8-10 दिवसांनी त्याच्यासोबत खेळतो तो. आणि हा सगळ्यात जुना खुळखुळा आहे, ती त्याच्या आजीने आणलेला आहे. मला तो 10-15 दिवसाचाच होता. आणि आमच्या गावाकडे असताना उन्हाळ्याच्या दिवसात तिकडली जत्रा होती, मग तिथनं तिला म्हणलं काहीतरी घेऊन ये. मग आता लहान मुलाला काय आणणार 10-15 दिवसाच्या मुलाला, मग तिने ते खुळखुळा आणला होता. म्हणजे ॲटलिस्ट तो वाजला की त्याच्याकडे बघेल, खेळेल. हा आता खेळतोय. हो ना रे, हो ना रे. अरे बाबा, एका पोराची मज्जा आहे, मज्जा आहे ना. आत्ता वाजलेत रात्रीचे 9. आणि हे बघा शंभू आजोबांच्या गाडीचा कुठला पार्ट खराब झालाय तो बघतोय. खूप वेळ झाला चेक करतोय तो, मागे पुढे मागे पुढे चाललंय त्याचं. शंभू काय झालंय बाबू, खराब झालंय का काय? कुठला नट पडलाय का? ए काय झालंय, केली का नीट तू? सगळं नीट केलं का? हो होय, झालं झालं आता आमचं सगळं झालं. पळालं पळालं.